घाटाखालून येणारा वाळूचा टिप्पर बुलढाणा तहसीलदाराच्या पथकाने पकडला. बुलढाणा जिल्ह्यातील अनेक रेती घाटांचे लिलाव झालेले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात घाटाखालील भागात असलेली पूर्णा नदीत वाळू उपसा सुरू असून बुलढाणा शहरात देखील याच वाळू घाटाची वाळू टिप्परद्वारे आणली जात आहे. काही वाळू विक्रेते रीतसर रॉयल्टी घेऊन वाळू विक्री करीत आहे, तर काही प्रशासनाच्या डोळ्यात धूळफेक करत जुनी रॉयल्टीच्या आधारे वाळूची अवैध वाहतूक करीत आहे. आज सोमवारी बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुमरे यांच्या पथकाने मलकापूर रोडवरील हॉटेल कवितासमोर एका टिप्परला वाळूची अवैध वाहतूक करताना पकडले आहे. अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यावर कारवाई करण्याचे आदेश बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी जिल्ह्यातील सर्व उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांना दिलेले आहे. नांदुरा तालुक्यातून अनेक टिप्पर बुलढाण्यात वाळूची वाहतूक करीत असल्याची गुप्त माहिती बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुमरे यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी मंडळ अधिकारी सदानंद हिवाडे, दिलीप पायघन, ईश्वरसिंग भाबडे, तलाठी गोपालसिंग राजपूत आणि वाहन चालक अशोक देवकर यांना मलकापूर रोडच्या दिशेने रवाना केले. आज दुपारी बारा वाजेच्या सुमारास त्यांनी वाळूची वाहतूक करणाऱ्या टिप्परला थांबवले व रॉयल्टीबाबत विचारणा केली असता चालकाने जुनी रॉयल्टी दाखवली. त्यामुळे सदर टिप्पर जप्त करून बुलढाणा शहर ठाण्यात लावण्यात आला आहे. टिप्पर मालकाविरुद्ध दंडात्मक कारवाई केली जाणार आहे.